युवा सेनेकडून मायंबा मढी येथे नाथांना साकडे व महाआरती. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री व्हावे यासाठी मच्छिंद्रनाथ व कानिफनाथ महाराज यांना साकडं. राज्यात सत्ता स्थापनेच्या घडामोडींना वेग आलेला असताना अनेक जिल्ह्यातील मातब्बरांना मंत्रिपदाचे वेध लागलेत. यासोबत एकनाथ शिंदे मुख्यमंत्रीपदी पुन्हा एकदा विराजमान व्हावेत यासाठी शहरातील मंदिरांमध्ये देवाला साकडं घातलं जात आहे. आज 27 नोव्हेंबर रोजी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री व्हावे यासाठी युवा सेना शिंदे गट अहिल्यानगर यांनी मायंबा सावरगाव चैतन्य सद्गुरू मच्छिंद्रनाथ महाराज व मढी येथील चैतन्य कानिफनाथ महाराज यांना साकडं घातलं व महाआरती करण्यात आली.
बडे बाबा मच्छिंद्रनाथ महाराज की जय.
एकनाथ शिंदे यांनाच मुख्यमंत्रीपद मिळावं अशी इच्छा युवा सेनेकडून व्यक्त करण्यात आली. विधानसभा निवडणुकीत एकनाथ शिंदे हे महायुतीचा चेहरा होते. त्यांच्याच कॅप्टनशिपखाली महायुतीनं निवडणूक लढवली आणि मोठ्या बहुमतानं जिंकलीही. 2 वर्षांपूर्वी मुख्यमंत्र्यांची शपथ घेतल्यापासून एकनाथ शिंदे 3 तास देखील झोपले नाहीत. maharashtra सुखी समृद्ध व्हावा यासाठी ते दिवसरात्र काम करत होते. राज्यातील महिलांना स्वावलंबी करता यावं यासाठी त्यांनी राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली. याच लाडक्या बहिणींनी महायुतीच्या पारड्यात भरभरून यश टाकलं. तसेच शेतकऱ्यांसाठी, तरुणांसाठी अनेक योजनाही राबवल्या. याचं पूर्ण श्रेय महायुतीचे कॅप्टन म्हणून शिंदे यांना जातं. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदेच व्हावे अशी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांचीही इच्छा आहे, असं यावेळी युवा सेना प्रमुख नगर शहरचे महेश लोंढे यांनी सांगितलं.
गेल्या 20 तारखेला महाराष्ट्रभरात झालेल्या विधानसभा निवडणुकामधील जे मोठ्या प्रमाणात यश महायुतीला मिळालेलं आहे, त्याच्या प्रामुख्याने खारीचा वाटा हा महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांना जातो व त्या ठिकाणी त्यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रभरात लागू झालेल्या योजना, लाडकी बहीण योजना असेल, लाडका भाऊ योजना असेल व शेतकऱ्यांसाठी झालेल्या विविध योजना या ठिकाणी यशस्वी पार पडल्या व त्याचंच फळ आज महायुतीला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महाराष्ट्राने दिलेलं आहे.
येत्या पुढील पदासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब पुन्हा मुख्यमंत्री व्हावे म्हणून आम्ही या ठिकाणी मढी मायंबा या जागृत स्थानी त्या ठिकाणी देवाला साकडं घातलेलं आहे की येत्या पुढील काळात मुख्यमंत्री म्हणून आम्हाला एकनाथ शिंदे साहेबच पाहिजेत. या ठिकाणी एवढीच आम्ही प्रार्थना करून या ठिकाणी गेलो आहोत. धन्यवाद.
यावेळी ऋषिकेश चिंधाडे, कमलेश नरसाळे, भगवान मरकड, प्रदीप पाखरे, आकाश मरकड, फिरोज शेख आदी यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.